तर जय शिवराय मित्रांनो. तर आता तुम्हाला विचार पडला असेल, नागर सवासा न्यायचा तर तू असा काऊन न्यायला? तर आपल्यासोबत झाला एक मोठा गेम. तर गेम काय झाला हे पाहण्यासाठी तुम्हाला सगळा व्हिडिओ पाहायला लागेल. संध्याकाळचे वाजले होते 5 आणि आपण झालतो आपल्या ट्रॅक्टरच्या दिशेने रवाना. तर हे आपलं रोजचंच काम आहे संध्याकाळचं ट्रॅक्टरवर जाण्याचं. आता हे एक लय नंबर एक काम आले बरं का. डायरेक्ट रोड व्हायला आपल्या वावरातूनच हे रोड व्हायला डायरेक्ट बाबुळगाव ते गोटवाडी. आणि आता हे रोड झाल्याच्या नंतर आपल्याला 5च मिनिटं लागतात भाऊ डिझेल आणायला गोरेगाव. तर हेलपाटे खात खात आलो आपण ट्रॅक्टरवर आणि केलं भाऊ आपलं ट्रॅक्टर चालू. रात्रभर ट्रॅक्टर हाणायचं काम आपलं चालू होतं. नागर बी मस्त लागू लागला बरं का. आणि सकाळी मस्त उजळलं होतं, तर बघतो तर काय डायरेक्ट आपल्या नागराच्या दोन खापात झाल्या बरं का. आणि आता तुम्ही म्हणसाल तू गोट्यात नागर हाणला नाही तर मग मुळीला अडकवला, तसं काहीच नाही बरं का, एकदम मोकळ्या रानात मोडला. आणि आता जे व्हायचं ते तर झालं, पण आता आपला चालू आहे पुढचा विचार की आता नवा नागर आणायचा का याला दुरुस्त करायचं. तेवढ्यातच मी म्हणलं पप्पाला की आता पुढचं पुढं राहिलं, पण आता याला कुठं नेऊन टाकायचं ते तर सांगा पहिले. त्याचा चालू होता विचार, पण तेवढ्यातच मी आलो कोठ्यावर आणि मारला बिस्किटवर ताव. आल्याच्या नंतर बांधला असं नागराला आणि जाऊ द्या म्हणलं आता वडत. इथं आपल्या साईडला जेसीबी चालू आहे, तर जेसीबी पर्यंत आता असंच नेणं आहे आपल्याला, जेसीबीतून डायरेक्ट ट्रॉलीत टाकणे. आता नागराचे एवढाले रॉड तुटायलेत म्हणल्यावर माणसाचे हाडं काऊन.